पूर्णा शहरातील थोरात दाताच्या दवाखान्याच्या वर्धापन दिनानिमित्त मोफत दंत व मुखरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून आज सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपली तपासणी करून घ्यावी असे आवाहन डॉक्टर अपेक्षा भालचंद्र थोरात, डॉक्टर पल्लवी पाटील, डॉक्टर भालचंद्र थोरात यांनी केले आहे या शिबिरात मोफत तपासणी व मार्गदर्शन केले जाईल दंत व मुखरोगाला पाठीशी घालू नका असे आवाहनही त्यांनी माध्यमाशी बोलताना केले.
नमस्कार, मी डॉक्टर अपेक्षा बालचंद थोरात. पूर्णा तालुक्यामध्ये डॉक्टर थोरात दातांचा दवाखाना म्हणून माझा एक दवाखाना आहे दातांचा. गेल्या 4 वर्षापासून आम्ही कंटिन्यू पूर्णा तालुका, या तालुक्यातील गावांमधील रुग्णांचा आणि पूर्णा तालुक्यातील जनतेचा एक सेवा करत आहे दातांची. तर आम्हाला एक 4 वर्ष तुम्ही जी अखंड पाठबळ देऊन तुमच्या आशीर्वादाने आम्ही एक 4 वर्षापासून दवाखाना आमचा चालवत आहे. एक पाचव्या वर्षामध्ये आम्ही तुमच्या आशीर्वादाने पदार्पण करत आहे. तर या निमित्ताने आम्ही आमच्या दवाखान्यामध्ये मोफत दंत व मुखरोग तपासणी हे शिबिर आयोजित केलेले आहे. तर या शिबिराचा सर्व गरजू रुग्णांनी फायदा घ्यावा अशी माझी इच्छा आहे. तर आज दिवसभरात 11 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आम्ही इथे तुमचा मोफत दंत व मुखरोग तपासणी करण्यासाठी उपलब्ध आहोत. तरी सर्व जनतेने याचा फायदा घ्यावा.